जे ते येईल ती एकच प्रश्न विचारते, किती भेटते पैसे सोशल मीडियावरून, किती पैसे भेटतात, किती कुठल्या प्लॅटफॉर्मवर पैसे भेटतात, किस्त भेटतात, पैसा कितना मिलता है बताओ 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 बताओ. एका दिवसात चाळीस पन्नास जण तरी मला विचारतात ऑनलाईन पैसे किती येतात व? एवढे दिवस तुम्ही व्हिडिओ टाकता, त्याच्या व्हिडिओचे पैसे किती भेटते, ती फोटोचे पैसे किती भेटते, ती कुठल्या ॲपवरनं पैसे किती भेटते, ती काय सांगायचं मी काय, किती जणांनी सांगायचं, किती जणांनी प्रूफ दाखवायचं. त्यापेक्षा म्हणलं व्हिडिओ करूच. त्याच्या आधी आपल्या या यूट्यूब पेजला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जरा इथं फॉलोअर्स कमी पडते ती, पण चालू आहे, काही विषय नाही, पोट पाणी बघतंय. पण केलं तर बरं होईल. मोठ्या मोठ्या लोकांना करता, आपला जवळचा माणूस आहे, चहा ऐकणारा माणूस आहे. आधी मस्त सोनं चांदीचा होता, पण आता बघ घायला आलाय. काय लय सबस्क्राईब करण्यात लय खर्च येत नाही तुमचा, काय होणार नाही काय नाही. असं तसं हजारो शेकडो जण असते तुम्ही फॉलो सबस्क्राईब लाईक शेअर केला असेलच, त्यात एखादा अजून भर टाका धोंड्याची. हा विचारताय मात्र किती येतं, किती येतं, काय करतं, कसं चालू केलं, कसं सेटिंग केलं, कसं केलं, ऐसा हुआ कैसा हुआ, किसने किया, क्यों किया, ये क्या किया, कैसा इधर आया तू, असं प्रश्न विचारतात. पण जर मी तर त्यांना म्हणलं, तुम्ही प्रश्न जे मला विचारतात बघू बरं तुमचं कुठल्या मला अकाउंटवर फॉलो करताय, शेअर का सबस्क्राईब केले काय, तर एका पण अकाउंटवर आपलं करत नाही, ते सबस्क्राईब करत नाही, ते फॉलो केलेलं नसतं, काय नसतं. माणसाला नुसतं लोणी पाहिजे खायला. इथं बाजूला स्क्रीनमधनं आतनं फोटो येत असेल, ते आपलं अनेक अकाउंट आहे ती लक्षात घ्या. अनेक अकाउंटवरती कमी जास्त कमी जास्त असं फॉलोअर्स आहेत ती. महत्त्वाची दोन आहे ती, ती चालू आहे, ती मोंटेज आहे ती, काही विषय नाही. नवीन अजून अकाउंट काढले ती. नक्की जमलं तर तुम्ही तिकडं लाईक शेअर सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट्स करत जावा, लाईक करत जावा. काय आहे त्यात व, तुम्हारा क्या जाता है इसमें, हमें थोड़ा अच्छा लगता है, हम इतना वीडियो बनाते हैं डालते हैं. हा असं करू न जाऊ नका. पेमेंट किती येतं काय येतं ते तर सांगायचंच आहे, त्यासाठी तरी आपण व्हिडिओ केला आहे. मग टाइमपास म्हणून ना करत बसलो नाही. पण महत्त्वाचा विषय आहे, जे तुम्ही काम जी करायला पाहिजे ती करताय का सांगा बरं. हा येता बघता नुसतं जाता, व्ह्यूज भरपूर आहेत त्या, पण सबस्क्राईब लाईक फॉलो शेअर करतच नाही. आपला मराठी माणूस आहे, जर केलं तर काय नुकसान होणार आहे? नुसतं म्हणायचं I am Marathi, Marathi काय करत नाही ती, मराठीने काय काय जरी मराठीने केलं तर त्या नावाने शिमगा करायचा, बोंबलायचं. हा हे असं काय बरोबर आहे का सांगा बरं? अहो काहीतरी करू द्या ना, काय ना काहीतरी करतोय ना. आवडेल ना आवडेल तुम्हाला दुसरी गोष्ट आहे, बरं नाही आवडलं सोडून द्या. का आपलं त्याला जर पाय वाढायचं, टांग खिचायची, काय पण म्हणायचं, हे कोणत्या भाषा कोणत्या ह्याच्यात चांगलं वाटतं सांगा बरं? ऑनलाईन पेमेंट येतं मान्य आहे की, तुम्हाला खरंच ऐकायचं माहिती पाहिजे ना खरंच, दुसऱ्या व्हिडिओत सांगतो असं. धन्यवाद. लाईक फॉलो शेअर सबस्क्राईब करा.